एमपीत राहणाऱ्या ह्या मुलीने काही असे काम केले आहे ज्याच्या बदल्यात तिला कोणत्या गोष्टी भेटतील त्या ऐकून तुम्ही म्हणताल की हे काय होत आहे. बघा, एमपी मध्ये राहणारी ही मुलगी आहे सुनीता ओयम, जी की एक नक्षलवादी आहे व अशा नक्षलवाद्यांनी सरेंडर करावे म्हणून एमपीच्या सरकारने एक स्कीम सुरू केली आहे, नक्षल सरेंडर योजना. व ह्या योजनेमुळेच हिने स्वतःला सरेंडर केले आहे, जी की चांगली गोष्ट आहे. पण हिने सरेंडर केल्यामुळे त्याच्या बदल्यात किती फायदा झाला आहे ते बघा. सर्वात पहिले तर तिला चौदा लाख रुपये सरेंडर रिवॉर्ड अमाऊंट भेटली. या व्यतिरिक्त वीस लाख जमीन वगैरे खरेदी करण्यासाठी दिले जातील, लग्न करण्यासाठी पन्नास हजार, शिक्षणासाठी दीड लाख, घर बनवण्यासाठी दीड लाख व तिच्याकडे जे हत्यार आहेत तिने ते सरेंडर केले तर तिला साडेचार लाख रुपये भेटतील. व इतकेच कमी नव्हते तर सोबतच तिला एक सरकारी नोकरी सुद्धा दिली जाईल, जर तिची इच्छा असेल करण्याची तर. व गव्हर्नमेंटचे म्हणणे आहे की ह्या गोष्टी ह्यामुळे दिल्या जात आहेत की जे नक्षलवादी आहेत ते ह्या गोष्टींना बघून सरेंडर करतील. आता तर हे नाही समजत आहे की ही स्कीम नक्षलवादाला कमी करू शकेल.